नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, मका, केळी, गहू पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात आज सोयाबीनच्या भावात काहीशी नरमाई दिसून आली. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $9.94 प्रति बुशेल्सवर होते, तर सोयापेंड $291 प्रति टनांवर पोहोचले होते. देशातही सोयाबीनचे भाव कमी झाले. देशातील बाजारात प्रक्रिया प्लांट्सने आपले खरेदीचे भाव आज 4500 ते 4600 रुपयांच्या दरम्यान काढले होते, तर बाजार समित्यांमधील व्यवहार 4000 ते 4500 रुपयांनी झाले. सोयाबीनच्या भावातील चढ उतार कायम राहतील असा अंदाज अभ्यासकांनी दिला. कापसाच्या भावात आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात चढ उतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे आज दुपारपर्यंत 70.21 सेंट प्रति पाऊंडवर होते, तर देशातील वायद्यांमध्ये काहीसे चढ उतार दिसून आले. जानेवारीच्या वायद्यांसाठी कापसाला 55,900 रुपयांचा भाव मिळाला. बाजार समित्यांमध्ये मात्र कापसाचे भाव कमी झाले आहेत. देशात कापसाला सरासरी भाव आज 6,700 ते 7,300 रुपयांच्या दरम्यान होते. कापसाच्या भावातही चढ उतार कायम राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. मक्याच्या भावात मागील 3 दिवसांमध्ये काहीशी सुधारणा झाली. मक्याचा सरासरी बाजारभाव 100 ते 200 रुपयांनी कमी झाला. सुरुवातीला मक्यामध्ये ओलावा अधिक होता, त्यामुळे बाजार दबावात आला होता. आता ओलावा कमी झाल्याने मक्याचा सरासरी भाव 1800 ते 2200 रुपयांच्या दरम्यान आहे. मक्याला मागणी असल्याने आवकेचा दबाव कमी झाल्यानंतर मका दरात सुधारणा अपेक्षित आहे, असे मका बाजारातील अभ्यासकांनी सांगितले. देशातील बाजारात गव्हाचे भाव मागील काही दिवसांपासून स्थिरावलेले आहेत. गव्हाला सध्या सणांची मागणी आहे. गेल्या हंगामात देशात गव्हाचे उत्पादन घटले होते, तसेच सरकारकडे गव्हाचा स्टॉक कमी आहे. बाजारातील गव्हाची आवक कमी आहे, त्यामुळे गव्हाचे भाव स्थिर आहेत. सध्या गव्हाला प्रति क्विंटल 2500 ते 3000 रुपयांच्या दरम्यान आहेत. ऐन रब्बी पेरणीच्या काळात गव्हाचे भाव चांगले असल्याने पेरा वाढू शकतो असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. राज्यात केळी दरात सतत चढउतार होत आहे. बाजारातील केळीची आवक कमीच आहे, तसेच पुढील काळातील आवकही कमीच राहण्याचा अंदाज आहे. राज्यात केळीला सध्या 1200 ते 1900 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. पुढे सणासुदीचा कालावधी आहे, यामुळे केळीच्या दरात वाढ होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. केळी आवकेत पुढेही वाढ होणार नाही अशी स्थिती आहे. नवती बागांमधून केळीची आवक डिसेंबर जानेवारीत सुरू होईल, तर पिलबाग केळीमधील आवकही डिसेंबरमध्ये सुरू होईल. यात दर्जेदार केळीचा सध्या तुटवडा आहे, त्यामुळे केळीच्या दरात सुधारणा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.